नमस्कार, मी कौसर. आज आपण काही साहित्यकार व त्यांची टोपण नावे पाहणार आहोत.
ग्रेस.
माणिक शंकर गडघाटे.
दया पवार.
दगडू मारुती पवार.
दत्त.
दत्तात्रय कोंडघाटे.
आरती प्रभू.
चिंतामण त्र्यंबक खानोलकर.
ठणठणपाळ.
जयवंत दळवी.
काव्य विहारी.
काव्यविहारी धोंडो वासुदेव गद्रे.
रामकवी.
ना धो महानोर.
माधव जुलियन.
माधव त्र्यंबक पटवर्धन.
लोकहितवादी.
गोपाळ हरी देशमुख.
दिवाकर.
दिवाकर शंकर काशीनाथ गद्रे.
बी.
नारायण मुरलीधर गुप्ते.
मोरोपंत.
मोरोपंत रामचंद्र पराडकर.
केशव कुमार.
प्रल्हाद केशव अत्रे.
गिरीश.
शंकर केशव काडेपेठकर.
अनिल.
अनिल आत्माराम रावजी देशपांडे.
विनायक.
विनायक जनार्दन करंदीकर.
रामदास.
नारायण सुराजीपंत ठोसर.
यशवंत.
यशवंत दिनकर पेंढारकर.
माधवानुज.
काशीनाथ हरी हरी मोडकर.
अज्ञातवासी.
दिनकर गंगाधर केळकर.
बालकवी.
हे त्र्यंबक बापूजी ठोसर.
गोविंदाग्रज.
गोविंदाग्रज राम गणेश गडकरी.
कुसुमाग्रज.
विष्णू वामन शिरवाडकर.
केशव.
हे कृष्णाजी केशव दामले.